नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, नायर रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शैलेश मोहिते, मुक्ता, उदय आणि आपण सर्वजण. हे ऋजुता आणि ऋतुजा इतका गोंधळ होतो. एक प्रेमळपणे बोलून आपलं पोट भरतात आणि दुसऱ्या खाऊ नका, डायबिटीज सांभाळा असं म्हणून वजन करतात. त्याच्यामुळे ना मी विजू ह्याच नावाला चिकटणार आहे. त्याचं कारण असं आहे, ती जेव्हा हाडये नव्हती, सचिन तिला भेटला नव्हता, त्या 1991 सालापासून गेली 34 वर्ष ती माझी अत्यंत जवळची मैत्रीण आहे. आम्ही दोघंही तेव्हा सायनमध्ये होतो आणि त्यानंतर गेल्या 34 वर्षात तुम्हाला वाटेल की काय म्हणजे मी सर्जन, माझी एकही सकाळ आजची धरून शस्त्र फिरवल्याशिवाय गुवतच नाही. मी रोज म्हणतो आणि आमचे विद्यार्थी म्हणतात, सरांच्या बोटाला रक्त लागलं नाही तर सर अस्वस्थ होतात. पण मग पुस्तक प्रकाशनाला मला का आमंत्रित केलं? त्याचं कारण असं आहे मानसी, की मी संजय आहे, त्यामुळे मी जन्मदत्त कॉमेंट्रेटर आहे. आणि हा इतका विद्वानांचा समूह आहे की इथे धृतराष्ट्र कोणीही नाही, तरी सुद्धा त्याच्यावरती विवेचन करण्यासाठी आज विजूनी मला बोलवलं आहे. विजू, प्रारंभ करण्यापूर्वी तुला आईचा निरोप देतो. माझी आई वय वर्ष तरुण 94, पाठीत वाकली पण इथं जरासुद्धा वाकलेली नाही. आणि ती तुमच्या सगळ्यांची शिक्षिका आहे मराठीची, कारण नवनीत प्रकाशन जे आपण सगळेजण वापरतो त्याचं संपूर्ण मराठी 52 वर्ष तिनं लिहिलेलं आहे. आजही माझ्या म्हणजे नॉर्मली विवाहित पुरुषांना घरी हक्काचा एक टीकाकार असतोच, मला 2 आहेत, म्हणजे आई आणि आता मी माझ्या नव्या 54व्या पुस्तकाचं लिखाण निम्म करत आणलेलं आहे. काही लिहून झालं की पहिलं आईच्या हातात जातं. आई लाल बॉलपेन मागवून घेते आणि प्रत्येक लेखातल्या चुका काढून शेवटी मला म्हणते, तू कसला लेखक, तुला अजून महत्व शब्द लिहिता येत नाही रे. मला ते आवडतं.
आईला विजू खूप चांगली माहिती आहे, कारण विजू आमच्या घरीच यायची. नायरमध्ये असताना, KEMमध्ये असताना ते सगळेच आमच्या घरी येतात आणि त्याच्यामुळे विजूचं पुस्तक हे तिला विशेष हृदयाच्या मर्मबंधातली ती एक ठेव आहे तिची. तुला वेळ मिळाला की घरी ये परत. दुसरं, विजूचं जे त्या जे ब्रँचचं महत्त्व आहे कम्युनिटी मेडिसिन, हे समजायला तुम्ही डीन व्हायला लागतं. हवं तर शैलेशला विचारा. Swine flu, bird flu, leptospirosis, 26 जुलै 2005चा झालेला प्रलयंकारी पाऊस आणि ह्या सर्वांवर कडी करणारा कोविड, ह्या सगळ्याचं नेतृत्व मुंबईसाठी मी केलं. आणि माझी एकमेव विश्वासू साक्षीदार आणि साथीदार होती विजू म्हसे. कधीही रात्री काय असतं, डायरेक्टर आणि डीन हे फार मधल्या लेवलला अडकतात, कारण वरती मुंबईचे कमिशनर बसलेले असतात, त्यांना अशा लागतात गोष्टी. मग माझे रात्री 11 वाजता विजूला फोन व्हायचे, विजू डेटा मला एक्सेलमध्ये घालून सकाळी 7 वाजता ऑफिसमध्ये घेऊन ये. आणि हे विजूनी असंख्य वेळेला केलेलं आहे. तेव्हा एक लक्षात येतं की एक विश्वासू सहकारी साथीदार असल्याशिवाय संस्था मोठ्या होत नाहीत आणि कुठल्याही संस्थेला अभिमानास्पद वाटावी अशी एक सहकारी आणि सदस्य म्हणजे आजची आमची डॉक्टर ऋजुता सचिन हाडये आहे. मुखपृष्ठाबद्दल आपण सगळेजण बोललात. दोन महत्वाची गोष्ट आहे. उदयबाळा उभा राहा जरा एक मिनिट तिथे. हा दुसरा सहकारी आहे. दुभंगलेले ओठ, दुभंगलेले टाळू, नसलेले स्तन किंवा स्तनाच्या कॅन्सर नंतर स्तन निर्माण करण्याची सुघटन शस्त्रक्रिया, ह्याच्यामधला माझा हक्काचा सुश्रुत म्हणजे उदय भट आहे. आणि आम्हाला सगळ्यांना वारसा, गांगल सर तुम्हाला ऐकून गंमत वाटेल, आम्हाला सगळ्यांना वारसा जो आमचा मेन आहे तो आहे डॉक्टर रवीन थत्त्यांचा. म्हणजे सायनमधली गोष्ट मला आज आठवतीये. माझं थिएटर असं मध्ये होतं पीडियाट्रिक सर्जरीचं. एका बाजूला डॉक्टर चांगलानी सर आज नाहीत आणि एका बाजूला डॉक्टर थत्ते, तुला आठवत असेल. आणि डॉक्टर थत्ते त्यावेळेला ज्ञानेश्वरीचं निरूपण करणारं त्यांचे पुस्तक लिहित होते. आणि आम्ही दोन थिएटरच्या मध्ये मी आपलं जाऊन सरांच्या मागे उभं राहून सर काय लिहित आहेत हे बघायला जायचो. पुढे पुढे मी गमतीने म्हणायला लागलो, एका बाजूला चांगदेव आहे, एका बाजूला ज्ञानदेव आहे, तरी मी मात्र मधल्यामध्ये कोरडा तो कोरडाच आहे.
ही जी मुंबईची महानगरपालिकेची रुग्णालय आहेत ना, ह्याच्यामध्ये अफाट कलासक्तता, ही मंडळी अफाट कलागुण, या सगळ्या गोष्टी दारुगोळा भरावा तशा ठासून भरलेल्या आहेत. फक्त येणारे रुग्ण, त्यांचे आजार, येणारी सामाजिक आजारांची नवी नवी संकटं आणि नवे व्हायरस हे आमच्यातल्या ह्या गुणांना पुरेसं व्यक्त व्हायला वेळच देत नाहीत. मला अनेकदा विचारलं जातं की सर, तुम्ही हे 53 पुस्तकं लिहायला कुठे ब्रेक घेऊन महाबळेश्वरला वगैरे जाता का? You will not believe, पण ह्या मंडळींना माहिती आहे, I have written all these books in between two operations. जेव्हा पुढची केस ॲनेस्थेसिस इंड्यूस करत असतात तेव्हा मी बाहेर सर्जन्स रूममध्ये बसून प्रकरणं संपवत असतो. तेव्हाच या गोष्टी होतात आणि झालेल्या आहेत. हे जे मुखपृष्ठ आहे ह्याच्यात दोन गोष्टी आहेत. हा जो हमिंग बर्ड आहे, ह्याचा जो हमिंग साऊंड आहे हा तोंडातनं किंवा त्याच्या गळ्यातनं येत नाही. It comes from the flutter of his wings. सचिनला ते जास्त चांगलं कळेल की फ्लटरिंग ऑफ अन इंजिन म्हणजे काय. उदय, तू ह्याच्या विंग्सना फ्लटरिंग इमेज the less, हे मला तुला कौतुक करण्यासारखं वाटतं. खाली जी फुलं आहेत ती येलो कलरची आहेत. यश चोप्रांच्या सिनेमामध्ये जेव्हा पंजाबमध्ये मंडळी परत येतात लंडनमधनं, तेव्हा अशी पसरलेल्या पिवळ्या फुलांच्या बागाच्या बागा, मस्टर्ड आहे किंवा जे काही आहे ते आहे. बट हा जो कलर आहे हा कलर आपल्याला भारतात फारसा दिसत नाही. हा कलर खास कॅनेडियन आहे किंवा ब्रिटिश फुलांचा कलर आहे. तुमच्यातली जी मंडळी ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरनं मोटारीने जात असतील, मी तुम्हाला एक रेफरन्स देतो. 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी हा जो काळ आहे, ह्या काळामध्ये गोदरेज शेठजींच्या डाव्या बाजूच्या सर्व्हिस रोडवरती ही अशा रंगाची फुलं येतात, फक्त 15 दिवस असतात. मी अनेक वेळा ह्यांचे फोटोग्राफ्स काढलेत आणि माझ्या मित्रांना शेअर केलेत. पण Uday, hats off to you for portraying what Viju actually thought in her mind. खूप सुंदर. तरलता ही या संग्रहाची शक्ती आहे आणि उत्कटता हे त्याचं सामर्थ्य आहे. हा आत्मसंवाद आहे. कविता लिहिणं हे येरागबाळ्याचं काम नाही. माझ्या 53 पुस्तकांमध्ये फक्त 2 कवितांवरची पुस्तकं आहेत आणि ती मला मी लिहिली म्हणण्यापेक्षा बाळंतीण झाल्यासारखं झालेली आहेत.
ती भावना कुठून तरी आतून यायला लागते. तुम्ही एखादा वर्तमानपत्रातलं सदर, मी 8 वर्ष लिहिलं, ती एक वेगळी कंटिन्युटी असते. एखादा विचार घोळत असतो आणि मग तुम्ही तो डायलेट करता, एक्सपांड करता. कवितेचं तसं नसतं, ती आतूनच जन्म घ्यावी लागते, त्यालाच सृजनशीलता असं म्हटलं जातं. कारण शेवटी कविता म्हणजे काय? माझ्या मते कविता हा एक अखंड तेवणारा नंदादीप आहे, हा एक दीपस्तंभ आहे, ही एक सखी आहे, सोबतीण आहे, सहचरी आहे, सहकारी आहे आणि सदोदित तुमच्याबरोबर राहणारी तुमची सावली आहे. ही कविता आहे. विजूनं वापरलेले हे जे शब्द आहेत, आता शब्द ही मोठी गमतीची गोष्ट आहे. आमच्या पुण्यामध्ये, मी 17 वर्ष पुण्यात शिकलोय, रिक्षामध्ये लिहिलेलं असायचं, शब्द हे शस्त्र आहे, जपून वापरा. तिथला छापील बोलला जाणारा शब्द आणि कवितेच्या माध्यमातनं व्यक्त होणारा शब्द हा अगदी वेगळा आहे. शब्द हा प्रकटणारा आहे, फुंकर घालणारा आहे, लळा लावणारा आहे, लढीवालपणे तुमच्या मनाशी खेळणारा आहे, कधी दुखऱ्या मनावरती हळूवार हात फिरवणारा आहे, तर कधी संकटावरती मात करायला सामर्थ्य देणार आहे, कधी एखादा ओढलेला आसूड आहे. आणि म्हणूनच विजूनं लिहिलेल्या 61 कविता आहेत, मी मोजल्या विजू, आणि ह्या 61 कवितांमधले हे जे शब्द आहेत ना, हे काही काही ठिकाणी भिववतात, पण बहुतांशी ठिकाणी भागवतात. अनेक कवितांचा उल्लेख माझ्या आधीच्या मॅडमनी केला आहे. काही कविता ज्या मला आवडल्या, अंतर्नादमधलं जे वर्णन आहे ना, मम कानी येई रात किड्यांची साद, रात्रीची शांती तिच्या पाठीशी नाद, वाऱ्याने हलती अलगद फांद्या पाने, रव त्यांचा बिनचूक दिशा हवेची सांगे. मला ना कुठेतरी हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे इतकं सुंदर शब्दचित्र या अंतर्नाद या पहिल्याच कवितेमध्ये विजूनं रेखाटलेलं आहे. तर दुसऱ्या एखाद्या ठिकाणी तिने आयुष्यातला कडवा आणि कडू असा विरोधाभास दाखवलाय. किती सुंदर दोन ओळी लिहिल्या. आंधळ्याची गुरे देवाने राखली, आंधळ्याची गुरे देवाने राखली, डोळसे येऊन कसाया विकली. कुठेतरी नामदेव, चोखामेळा ह्या मंडळींच्या ह्या सॉर्ट ऑफ लिंग्विस्टिक कन्स्ट्रक्शनचे डोळसे असा शब्द वापरणं, कसाया विकली, या आपल्या संत परंपरेमध्ये आपल्याला या गोष्टी बघायला मिळतात. तिनं प्रेमगीतही लिहिली आहे. Sachin, you are fortunate.
मी जेव्हा दोन पुस्तकं लिहिली कवितांवरची तेव्हा मला दोन सल्ले मिळाले. मी डीन होतो तेव्हा KEMचा. एक सल्ला होता, सर खूप थकलाय तुम्ही, एक 7 दिवस जरा ब्रेक घ्या, पण कविता काय वगैरे असं. आणि <clears throat> बायकोनी असं बघितलं, काय कोणी आहे का थिएटरमध्ये सध्या? कोणी नाही. पण तुमच्या बायकोनं तुम्हालाच समोर लिहून प्रेमगीतं लिहिलेलं आहे याची मी खात्री देतो तुम्हाला. आणि अतिशय सुंदर लिहिले. ते एका ठिकाणी लिहून जाते, तू म्हणशील तर माझे बाहू तुझ्या गळ्यातील हार होतील, तू म्हणशील तर माझे बाहू तुझ्या गळ्यातील हार होतील, माझी स्वप्ने तुझ्या मनीच्या चंद्ररथावर स्वार होतील. बघा, आपला नवरा एरोडायनॅमिक मेंटेनन्सचा एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहे, हे कवयित्री विसरत नाही. ती चंद्ररथाचा तुम्हाला स्पेस शटलचा रेफरन्स देते तुमच्या प्रेमगीतामध्ये. पण विजू, तुझी दुसरी ओळ मला खूप आवडली. म्हणजे अशी प्रेयसी असावी असं वाटलं, ती नाही आहे. आणि ती तू म्हटली आहेस, भेट अशा रस्त्यावर, किती सुरेख लिहिले बघा, भेट अशा रस्त्यावर जिथे परतीची वाट नसेल. सुंदर गझल आहे की कभी तो न जाने के लिए आ, ही जी ओळ आहे ती भावना या ठिकाणी विजून व्यक्त केलेली आहे. तिसरी मात्र गमतीची ओळ आहे, थोडासा विनोद आहे त्याच्यामध्ये. तू लिहितेस, मी उंच उडावे, पुन्हा एकदा उडणं आलं बरं का तुमचं, मी उंच उडावे जणू पकडण्या मेघाला. इतकी उंच फ्लाईट आहे, मी उंच उडावे जणू पकडण्या मेघाला. आता पुढची ओळ तुमच्यासाठी आहे, तू तयार तेल लावण्या माझ्या गुडघ्याला. मी इमॅजिन केलं की विजू अशी पडलेली आहे, KEM मधनं येऊन किंवा नायर मधनं येऊन थकलेली आहे पाय, आणि सचिन लुब्रिकेटिंग ऑइल अमकं तमकं वगैरे जे आहे हे गुडघ्याला. असाच प्रवास चालू ठेव. आता आमच्या कौशल्य आणि ज्युपिटर सगळ्या ठिकाणी रोबोटिक नी ट्रान्सप्लांट्स होतात, तेही पुढचं तुझ्या या कवितेमध्ये येऊ द्या. वेदनांचा उल्लेख करताना एक ओळ तू लिहून गेली आहेस, फार सुंदर शब्द लिहिलेस तू, दाबून वेदनांना शब्दास मौन आले, शब्दास मौन आले. I mean the words have fallen silent. कधी कधी ना इंग्रजी भाषेमधलं ते सौंदर्य आहे की there is something that we quite often used, there is a deafening silence. तो जो डेफनिंग सायलेन्स आहे तो ह्या ठिकाणी विजूनं व्यक्त केलेला आहे. मोबाईलमध्ये आपण म्हणलात तसा थेट देवाशी केलेला संवाद आहे. पण एक खूप चार ओळी मी काय मला स्वतःसाठी लक्षात ठेवणार आहे विजू. काम करताना अपयश तर येतच. The only person who never fails is the one who never tries anything. आणि आम्ही सर्जरीमध्ये नेहमी म्हणतो, मी माझ्या विद्यार्थ्यांना शिकवताना, मी आज गेली 40 वर्ष मुलांना सर्जरी शिकवतोय, कॉम्प्लिकेशन्स होणारच, तुमच्याही हातनं होणार, माझ्याही हातनं होणार. The only surgeon who says that I have had no complications either does not know what he is talking or he has never done anything. त्यामुळे अपयश हे येणारच, फील्ड कुठलंही असू दे. पण तेव्हा विजू लिहून जाते, मिळो यश वा येवो अपयश मुळीच नाही खचायचे, सूर्यन मजला बनता आले निदान दिवली बनायचे. इतकं सुंदर लिहिलेलं आहे. भावार्थ दीपिकेमध्ये 11व्या अध्यायामध्ये मी हे पुन्हा थत्ते सरांकडनं शिकलेलं आहे. अतिशय सुंदर असं तर 2 ओळींचा हे आहे की एखादी दिवटी, एखादी दिवली छोटीशी म्हणून त्याचा you don't put it down, कारण अंधार तिमीर जो असतो तो भेदून जाण्यासाठी तेवढी छोटीशी दिवली पुरेशी असते. फक्त तुमचा उद्देश, इंटेन्शन चांगलं असलं पाहिजे. फार सुंदर ओळ आहे ती. राजकारणी मंडळी ही विजूच्या हातून सुटलेली नाहीत आणि त्याला तिनं भेळेची उपमा दिली आहे. विजू, अगं तू ठाण्यात राहतेस, कल्पना भेळ वगैरे तिथपण ठीक आहे, मामलेदार मिसळीकडे गेली नाहीस एवढंच नशीब आहे आमचं. विजू लिहून जाते, लोक विस्मित खेळ कसला मेळ हा सपशेला आहे, हाती सत्ता त्यांची मत्ता बाकी सारी भेळ आहे. ब्युटिफुल वर्ड्स, सिम्पल, नेहमीच्या ह्याच्यात आलेले शब्द, पण कवितेचं मीटर आणि पॉईज जो म्हटला जातो तो मेंटेन केलेला आहे. अतिशय सुंदर लिहिलेस. खूप सुंदर असं हे फंक्शन झालं. मी ना हल्ली फंक्शन्स, मी तुला म्हटलो होतो, मी फंक्शन्स अध्यक्षपद आणि भाषणं करणं बंद केलंय, कारण वयाच्या 65 नंतर कुठं थांबायचं हे आपलं आपल्याला कळलं पाहिजे. ते जेव्हा कळत नाही तेव्हा अंगम गलितम पलितम मुंडम तदपि न मुंचती आशा पिंडम ही अवस्था आपल्या बाबतीत कधीही होऊ नये म्हणून अवॉर्ड्स घ्यायची नाहीत कुठली. खूप मिळालं, लायकीपेक्षा जास्त मिळालं आयुष्यात असं वाटत राहिलं, आणि भाषणं करायची नाहीत. पण Viju, you have been an exception. तुला नकार देणं शक्यच नव्हतं आज. या तू दिलेल्या भेट वस्तूकडे बघून आणखीन वेगळे विचार मनात येत आहेत. इतकी अवॉर्ड्स मिळाले की आता घरातले लोक पुढची सुपारी कुठं आहे आणू नका, येताना तिथंच ठेवून या, आम्हाला घरात भिंती आणि हे शिल्लक नाही असं म्हणतात. घरात आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ज्ञानेश्वर आहेत, आदरणीय बाबासाहेब आहेत, विठ्ठल रखुमाई आणि तुकाराम महाराज राहिले होते. आज आईला फार आनंद होईल, तुकाराम घरी येत आहेत.
कदाचित म्हणूनच सगळे म्हणत असतील की सर्व देव नमस्कार हा केशवम प्रति गच्छती. <laughs> खूप खूप धन्यवाद.